Tej Maharashtra News, आपला महाराष्ट्र, तेज महाराष्ट्र.
शिवजल ग्रुप व जगवार सिटीच्या वतीने भाग्यवान ग्राहकांना फोर व्हीलर व टू व्हीलर गाड्यांचे बक्षीस वितरण, वचनपूर्ती सोहळा व आशा वर्कर्सना 150 सायकल वाटप करण्याचा समारंभ मोठ्या उत्साहात संपन्न. शिवजल ग्रुप जग्वार सिटी यांच्या वतीने प्रथम 150 प्लॉट खरेदी खत केलेल्या भाग्यवान ग्राहकांना फोर व्हीलर व टू व्हीलर गाड्यांचा बक्षीस वितरण, वचनपूर्ती सोहळा तसेच आटपाडी तालुक्यातील सर्व आशा वर्कर्सना 150 सायकल वाटप करण्याचा समारंभ सांगली जिल्ह्याचे खासदार माननीय श्री संजय काका पाटील, सांगली जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष अमरसिंह बापूसाहेब देशमुख, हिंदी मराठी चित्रपटसृष्टीतील सुप्रसिद्ध अभिनेते मिलिंद गुणाजी, अभिनेत्री पूजा सावंत व शिवजल ग्रुपचे चेअरमन, व्हाईस चेअरमन व संचालक यांच्या शुभहस्ते रविवार दिनांक 21 जानेवारी 2024 रोजी जग्वार सिटी येथे संपन्न झाला. मान्यवरांच्या हस्ते प्रतिमा पूजन व दीप प्रज्वलन करून कार्यक्रमाची सुरुवात झाली. उपस्थितांचे स्वागत शिवजल कंपनीचे व्हाईस चेअरमन राहुल देशमुख यांनी केले. कार्यक्रमाचे प्रास्ताविक शिवजलचे चेअरमन सचिन भोसले यांनी केले. यावेळी खासदार संजय काका पाटील, श्री अमरसिंह देशमुख, ॲडव्होकेट रितेश सावंत, सिने अभिनेते मिलिंद गुणाजी, सिने अभिनेत्री पूजा सावंत, ऋतुजा सोनवणे यांनी मनोगते व्यक्त केली. जगवार सिटीमध्ये 150 खरेदी खत केलेल्या प्लॉटधारकांपैकी 9 भाग्यवान प्लॉटधारकांना लकी ड्रॉच्या माध्यमातून टू व्हीलर व फोर व्हीलर गाड्यांचे बक्षीस वितरण करण्यात आले. यामध्ये प्रथम क्रमांकाचे टाटा नेक्सन गाडीचे बक्षीस प्रकाश मारुती हसबे यांनी पटकावले. द्वितीय व तृतीय क्रमांकाचे मारुती स्विफ्ट गाडीचे बक्षीस अनुक्रमे अमोल विलास मोरे व महेश उत्तम लिंगडे यांना मिळाले. चतुर्थ क्रमांकाचे मारुती अल्टोचे बक्षीस दीपाली अमर पांढरे यांना मिळाले. तर पाचव्या, सहाव्या, सातव्या क्रमांकाचे बुलेट गाडीचे बक्षीस अनुक्रमे सिकंदर दस्तगीर मुल्ला, विष्णू आनंदराव जाधव, जगन्नाथ बाळकृष्ण कुलकर्णी यांना मिळाले. आठव्या क्रमांकाचे होंडा शाईन गाडीचे बक्षीस ऋतुजा हेमंत कुलकर्णी यांना मिळाले. तर नवव्या क्रमांकाचे होंडा ॲक्टिवा गाडीचे बक्षीस शीतल प्रकाश भोसले यांना मिळाले. यावेळी आटपाडी तालुक्यातील आशा वर्कर्सना मान्यवरांच्या व प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते 150 सायकलींचे वाटप करण्यात आले. यावेळी तालुक्यातील उद्योग क्षेत्रातील भरारी घेतलेल्या रामचंद्र जरे, अमोल विभूते, पंढरीनाथ नागणे, गणेश भिंगे, ऋतुजा सोनवणे या उद्योजकांचा सन्मान करण्यात आला. यावेळी प्रमोद अप्पा शेंडगे, माजी सभापती हर्षवर्धन देशमुख, जयदादा देशमुख, ऋषिकेश देशमुख, पांडुरंग सोनवणे, आटपाडी एज्युकेशन सोसायटीतील सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांसह विविध क्षेत्रातील मान्यवर, विविध गावचे सरपंच मोठ्या संख्येने उपस्थित होते. Tej Maharashtra न्यूजसाठी प्रशांत देशमुख, आटपाडी.